श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य ह्यामधील अध्याय सहावा श्रवण करणार आहोत. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री देवी महात्म्य अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. मेधामणे सुरतासी मार्कंडेय सांगे शिष्यासी सूत सांगे शौनकासी पुढील कथा श्रवण करा. सिंहावलोक करुण पहा मागील अनुसंधान. मा सरस्वतीने प्रतिज्ञावचन दूता सांगून आज्ञापिले. ऐकुणी देवीच्या वाक्यासी दूत क्रोधावला मानसी. तर येऊनिया शुभापाशी सांगता झाला विस्तारे. म्हणे मी देवापाशी निश्चित तुमचा महिमा वर्णिला बहुत परिती तुम्हा नाही मानित युद्धाविन सर्वथा. ऐकुणी दूताचे वचन दैत्यराज क्रोधावला दारुण. सेनापती धूम्रलोचन यासी बोलता झाला. शुभ म्हणे धूम्रलोचना घेऊनी आपुली सेना आणावी ती दृष्टललना. केशाकर्षण करुणी बळे टाका विवळ करुणी तिचा पाठीराखा आलिया कोणी त्यातेही तत्काळ वदावे शस्त्राणी. देवत्वा गंधर्व इंद्र अग्नी यमकुबेर यक्ष किन्नर विद्याधर पाठीराखा असेल साचार तरी त्याचाही वध करावा. मेधा म्हणे सुरथा लागून ऐसा शुभे आज्ञापिला जाण. तेव्हा तो धूम्रलोचन त्वरे करून निघाला. घेऊनी साठ सहस्र सुर तो धूम्रलोचन महाक्रूर हिमवंत पर्वत थोर येत्या झाला तयावरी. पालानुनी सर्व दळ तो पर्वत वेढिला सकळ ते एकची झाला हल्लकोळ. देव पाहती अंबरी गुप्त रूपे तेथे राहून इंद्रादी सर्व देवगण जगदंबेचे कौतुकापूर्ण पाहते झाले ते काळी. देवी सन्मुख धूम्रलोचन येऊनी हट्टहास शब्द करून उच्च स्वरे देवी लागून बोलता झाला तेधवा. म्हणे हो तू लावण्य राशी चालाओ शुभ निशुभापासी जरी प्रीतीने तू न येसी तरी बळेची नेईन मी. केशाकर्षण करून तुंते ओढुनी नेहीन आपला स्वामी दाखवीन तुझ लागी सुंदरी. तेव्हा जगदंबा बोले त्याला दैत्येश्वराने धाडिला तुझला बळवंत दिसोनी भला सैन्य घेऊनी आलासी. जरी बळे करून नेशील तरी ही स्त्री काय करील ऐसी चांडिका तया वेळ ऋषी म्हणे बोलली. ऐकोणी चांडिकेचे बोला धूम्रलोचन तेव्हा धावला तव देवीने भस्म केला हुंकार मात्रे करुणिया. देवींच्या हुंकारे करुण भस्म होता धूम्रलोचन असुर सैन्य कोपायमान होते झाले ते काळी. साठ सहस्र असुर भयंकर महाक्रूर धावते झाले देवीवर अट्टहास करुणिया. मारा मारा कोणी म्हणती मेघा ऐसी गर्जना करीती कोणी वृक्ष पाषाण टाकीती देवीवरी अतिक्रोधे. शस्त्रे टाकीते झाले बहुत देवीवरी असुर धावत.
यावरी चांडिका काय करीत क्रोध पाहुनी ते काळी. धनुष्या जोडुनी तीव्र शर निवारिला शस्त्र निकर. वृक्ष पाषाण थोर थोर छेदुनिया पाडिले. शक्ती परम शुभशाही खंड विखंड करुणी सर्वही. असुर सैन्य पाडले पाही भूमीवरी ते धवा. तव देवी वाहन तुरबळी सिंह पिंजारी रोमावळी. गर्जना करुणी निराळी उरलिया ते मारितसे. तेने कर प्रहार देख असुर मारिले कित्येक. उच्च प्रहारे अनेक मारुनी टाकीती झाला. मुखे आणि वेगे करुण तेथेची अधरे घेतले प्राण. नखे करुणी उत्पाटन करीती झाला असुरांचे. मारुनिया तल प्रहारासी छेदिता होय असुरा शिरासी. छिन्न भिन्न अवयवासी करुणी रक्त प्राशितसे. ऐसे सिंहाचे महाबळ शया नेले असुर सकळ. हे श्रवण करुणी तत्काळ शुभकोपाते पावला. देवीने वधिला धूम्रलोचन केवळ हुंकार मात्रे करुण. टाकले सर्व सैन्य मारुण एकही क्षण न लागता. ऐसे शुभ निशुभ हिकोनी क्रोधे संतप्त झाले मनी. रागे ओष्ठपुटे चावुनी विचार करीते झाले. चंडमुंड महासुर त्याते अज्ञापी शुभासुर. तुम्ही सैन्य घेऊन अपार सिद्ध व्हावे आताची. आणि हिमाचळी जाऊन देवीचे करा केशाकर्षण. ओढून आणावी बांधून मजपासी एक काळी. जरी युद्धाचे ठाई जाण तुम्हासी संशय होईल पूर्ण. तरी त्यांचे ठाई मारून टाकावी ही ममाज्ञा. सर्वांनी शस्त्रार्थे करुणी मारुनी टाकावी भवानी. माझा संशय काही मनी धरू नये सर्वथा. करावे सिंहाचे हनन जो असे देवी वाहन. तुम्ही सैन्यासहित जाण देवी कटी ते काय. सिंह पशूंचा बळीवार कायसा तुम्हाहुनी थोर. तुम्ही देविकासी अनिवार शने सिंह मारावा. देवीसी मारिले पष्ट सिंह वदिला असता दुष्ट. आम्ही तुम्हावरी संतुष्ट होऊ हे जाता निर्धारे. ते धरिली अथवा मारिली तेथे परी बांधुनी आणा तिज येथे. आम्ही पाहू अंबिके ते कैसी स्त्री आहे ती. धूम्रलोचन महावीर हुंकारे मारिला जिने सत्वर. तिचा देह कैसा दुर्धर पाहे आम्ही कौतुके. श्रोती व्हावे सावधान आता पुढील अध्यायी जाण. चंडमुंडांचे हनन तुम्हा सांगेन निर्धारे. श्लोक श्लोकाचा अर्थ येथे वर्णिला यथार्थ. श्रवण करिता होय स्वार्थ सर्व पुरुषार्थ साधिती. तेथेची भावे पठन करिता सर्व सिद्धी होय तत्वता. अंती पावे सायुजता यासी संशय नसे पे. हे महासरस्वतीचे आख्यान सुरता सांगे मेधा ब्राह्मण. तीच कथा देवी आपण राममुखे निरूपी. इति श्री मार्कंडे पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वती व्याख्याने षष्ठोऽध्यायं. श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय महाकाली असे लिहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.